सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो. दैनिक लोकमत AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत AIच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. वाचक मित्र हो, या स्पर्धेच्या मालिकेतील कूपन क्रमांक 38चं अचूक उत्तर आपण आज अभ्यासणार आहोत. कूपन क्रमांक 38मध्ये विचारलेला प्रश्न, AI माणसाच्या वागण्यातले काय पाहते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पॅटर्न म्हणजेच नमुने. म्हणून पर्याय क्रमांक 1 नमुने समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून आपण कूपन क्रमांक 38चं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. स्पर्धेतील रेग्युलर 88 कुपनपैकी 65 व 8 मास्टर कुपनपैकी 5 कुपन आपल्याला चिकटवायचे आहेत. मास्टर कुपन आल्यानंतर आपल्याला त्वरित एका मार्गदर्शनपर व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती दिली जाईल. तसेच यापूर्वीच्या सर्व प्रश्नांच्या अचूक उत्तरासाठी तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.